श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अठरावा याबद्दल जाणून घेणार आहोत. मागील अध्यायात ग्रंथकाराने श्री स्वामी सुताच्या जीवनचरित्राचे कथन केले आहे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य श्री स्वामी सेवेत अर्पण केले. सर्व भारतभर भ्रमण करून श्री स्वामी नामाची पताका स्थापन केली. श्री स्वामीचा संदेश चहूबाजूंना पसरवला आणि निर्वाण अवस्था प्राप्त करून घेतली. मुंबईची गादी रिकामी झाली आणि ग्रंथकार पुढील म्हणजेच अठराव्या अध्यायाचे कथन करण्यास सुरुवात करतात. आता स्वामी सुताच्या गादीवर कोणाला अधिकारी म्हणून नेमावा याबद्दलचे प्रश्न सेवेकरी श्री स्वामींना विचारू लागले. तेव्हा श्री स्वामी सेवकऱ्यांना म्हणतात, सर्व शिष्य चांगल्या तयारीचे आहेत, पण प्रत्येकामध्ये काही ना काही उणीव आहे. त्यामुळे मुंबईच्या गादीसाठी कोण योग्य आहे याबद्दलचे वर्तमान आम्ही आत्ताच सांगणार नाही. तेव्हा आमच्या मनात येईल त्यावेळी आम्ही स्वामी सुताच्या गादीवर योग्य अधिकारी नेमू. तोपर्यंत कोणीही कोणतीच काळजी करू नये. श्री स्वामी रात्रंदिवस मोर पाखरा मोर पाखरा असे म्हणत आणि मोठमोठ्याने ओरडून विचित्र चाळे करत असत. एकदा श्री स्वामी काकूबाईंना म्हणतात, तू आमच्या पायाची वीट लपवून ठेवली आहेस, तिचा नीट सांभाळ कर. आणि श्री स्वामी अनेकदा जेव्हा जेव्हा काकूबाई दिसतात तेव्हा तेव्हा हेच वाक्य काकूबाईंना म्हणून दाखवतात. एकदा श्री स्वामी काकूबाईंना म्हणतात, तू जी आमच्या पायाची वीट लपवून ठेवली आहेस ती आम्हाला दिली पाहिजे. पण या वाक्याचा अर्थ काकूबाईंना काय समजत नव्हता. तिने अनेक सेवकरांनी या वाक्याचा अर्थ विचारला, पण कोणालाही या वाक्याचा अर्थ लावता आला नाही. स्वामी सुताचा लहान भाऊ म्हणजेच दादा त्यावेळी कोकणात राहत होता. स्वामी सुताच्या मृत्यूची वार्ता त्यांना समजते. ते शरीराने खूपच सडपातळ होते आणि अधिकच कृश होत चालले होते. ते चंचल स्वभावाचे असल्यामुळे अज्ञानी होते. काकूबाईंना दादाची खूप काळजी वाटू लागल्याने ते दादांना अक्कलकोटला घेऊन येतात आणि एक दिवस श्री स्वामीची दादाबरोबर भेट घडवून आणतात आणि दादाची तब्येत सुधारण्याबद्दल प्रश्न करू लागले. तेव्हा श्री स्वामींनी काकूबाईंना आज्ञा केली की बाळा चांगले आरोग्य प्राप्त होईल, परंतु रोज चार वेळेस याला जेवू घाल. मनात कोणत्याही प्रकारची चिंता बाळगू नकोस. काकूबाईंनी तसे करताच दादांना चांगले आरोग्य प्राप्तही झाले. श्री स्वामीची जेव्हा कृपा होते तेव्हा कोणत्याही प्रकारचे आजार आणि विकार राहत नाहीत. नानासाहेब नावाचे श्री स्वामीचे भक्त केजे गावी मोगलाईत राहत होते. त्यांनी पुष्कळ पैसे खर्च करून श्री स्वामीचा मठ स्थापला होता. श्री स्वामीच्या पादुका मठात स्थापन करण्याची आज्ञा त्यांना श्री स्वामींनीच एकेकाळी केली होती. त्यासाठी नानासाहेब श्री स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला येतात. तेव्हा श्री स्वामी काकूबाईंना म्हणतात, दादाला आमच्या भेटीसाठी इथे आण, पादुका मठात स्थापन करायच्या आहेत. तेव्हा काकूबाई म्हणतात, तो अज्ञान आहे, तशा तो शरीराने असमाधानी आहे. मला सांगा, त्याची काळजी कोण घेणार? तेव्हा श्री स्वामी म्हणतात, तू पाठवून दे, त्याला आम्ही सांभाळू. तेव्हा काकूबाई म्हणतात, तुम्हाला असे म्हणण्यास काय जाते? आम्हाला यावेळी जे वाटेल तेच आम्ही करू. शेवटी सेवकऱ्यासोबत दादा मठात पादुका स्थापन करून अक्कलकोटला परत येतात. तेव्हा श्री स्वामी सेवकऱ्यांना आज्ञा करतात की दादाला मुंबईच्या गादीवर बसवावा. दादाला स्वामीसुताची कपनी, झोळी आणि निशाण देऊन गोसावी बनवा आणि याला स्वामीसुताची गादी चालवण्यास द्यावी. काकूबाईंना या गोष्टीसाठी अनेक प्रकारे विरोध केला. शेवटी ब्रह्मचार्यांनी दादास मुंबईहून अक्कलकोटास पाठवले. तेव्हा श्री स्वामींनी भुजंगास आज्ञा केली की ह्या माझ्या पादुका घे आणि दादांच्या डोक्यावर ठेव. भुजंगाने तसे केले आणि काय चमत्कार! श्री स्वामींच्या पादुका दादाच्या शिरी पडताच दादाच्या मनात उपरती झाली. सर्व अज्ञान लयास जाऊन हृदयातून ज्ञानगंगा वाहू लागली आणि दादा श्री स्वामीस पूर्ण हृदयाने समर्पित झाला. हे पाहून काकूबाई मनात दचकतात आणि श्री स्वामींना म्हणतात, हे काय विपरीत करता? दादाच्या डोक्यावर पादुका का म्हणून ठेवत आहात? तेव्हा श्री स्वामी म्हणतात, आम्ही योग्य तेच करत आहोत, त्यामुळे व्यर्थ बडबड करू नकोस. तेव्हा काकूबाई तिथे आकांत तांडव करतात, पण श्री स्वामी तिच्याकडे लक्ष देत नाहीत. दुसऱ्या दिवशी दादाला गोसावी बनवून श्री स्वामी दादास भिक्षा आणण्यासाठी पाठवतात. तेव्हा श्री स्वामी प्रेमाने दादांना जवळ बोलावतात आणि म्हणतात, ही काकूबाई अनुसया माता आहे. सर्वप्रथम तू हिच्याकडे भिक्षा माग. तेव्हा दादा काकूबाई जवळ येतात. काकूबाईस फार दुःख होते. तेव्हा दादा काकूबाईस म्हणतात, आजपासून ही ऐहिक सुखे मला तुच्छ वाटत आहेत. पुत्राचे हे बोलणे ऐकून काकूबाई आणखीनच दुःखित होतात. पुढे दादा स्वामी स्वतःच्या गादीवर बसवून मुंबईची संस्था चालवतात. अशा प्रकारे ग्रंथकारांनी दादाच्या चरित्राचे कथन करून या अठराव्या अध्यायाची समाप्ती केली आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.